एक इंटरेस्टिंग माहिती दिसतं की ज्या महिला म्हणतायत की मी अपंगत्वामुळे काम करू शकत नाही, त्यांचं प्रमाण पुरुषांच्या निम्म आहे.
हं.
याचा अर्थ काय आहे की या महिला उत्तर देताना
अपंगत्व रेकॉर्डवर आलं नाही.
अपंगत्व रेकॉर्डवरच घेत नाही आहेत.
हो.
म्हणजे अशा अनेक महिला आहेत की ज्या घरकाम करते मी सांगतायत अपंगत्व असल्यामुळे. या तीन टक्के महिला आहेत की त्यांना ती लक्झरी आहे की मी अपंग आहे म्हणून काम करू शकत नाही, करत नाही. पुरुषांमध्ये प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसतं. ग्रामीण शहरी भागांमध्ये ते प्रमाण पुरुषांचं पाचपट आहे, म्हणजे महिलांचं एक पंचमांशच आहे फक्त हे प्रमाण. त्यामुळे अपंगत्व असूनही काम करणाऱ्या स्त्रियांचं जे प्रमाण आहे हे सुद्धा आपल्याला इथे लक्षणीय दिसतं. बरं, आता हे जे उत्पन्न आहे म्हणजे ही थोडी वेगळी आकडेवारी आहे. Centre for monitoring Indian economy नावाची एक संस्था आहे आणि ही संस्था लोकांच्या उत्पन्नाविषयी आकडेवारी गोळा करते. आपल्याकडे भारताच्या इतर कुठल्या स्रोतामधून उत्पन्नाविषयी मिळत नाही. ही यांची जी सॅम्पलिंग पद्धत आहे आणि एन एस ओची सॅम्पलिंग पद्धत आहे दोन्हीमध्ये फरक आहे, त्यामुळे त्यांची डायरेक्ट थेट तुलना करता येत नाही. आणि एन एस ओचं आणि सी एम आयचं एक वैशिष्ट्य असं आहे की जे सॅम्पल तयार करतात त्या सॅम्पल सिलेक्शन पद्धतीत गरीब लोक सुटून जातात, कारण त्यांची जी सॅम्पलिंग पद्धत आहे ती गावाच्या मुख्य चौकात जायचं आणि मग एक घर रँडमली शोधायचं आणि मग ते एक घर रँडमली शोधून तिथनं काही ठराविक नंबरची घरं मोजत जायचं, असं त्यांचं रँडम सॅम्पलिंग असतं. ते गावातल्या मुख्य रस्त्यावर करतात, त्यामुळे गावाच्या बाहेर राहणारे लोक त्यांना मिळतच नाही आणि त्यामुळे त्यांच्या डेटामधनं गरीब लोक सुटून जातात.
हं.
असं जरी असलं तरी आपल्याला पुन्हा दिसतं की साधारण आपल्याला एप्रिल तेवीस आणि एप्रिल चोवीसचे दरडोई उत्पन्न आणि किती टक्के बदल आपण झालेला आहे, याच्यामध्ये इन्फ्लेशन ॲडजस्टेड नाही आहे, तेव्हा आदिवासी समूहांचं दरडोई उत्पन्न ॲक्च्युली कमी झालेलं आहे. आणि हे जे आहे फक्त कमावत्या लोकांचं झालेलं आहे. आता जे कमावते नाही तसं टोटल ॲव्हरेज काढलं तर पुढच्या आदिवासी समूहांचं उत्पन्न कमी झालं आहे. दलित समूहांचं उत्पन्न साधारण तेरा टक्क्याने वाढलं आहे, पण महागाई चौदा पंधरा टक्के आहे, त्यामुळे वास्तव उत्पन्न कमी झालं आहे. आणि आपल्याला दिसतं की ओबीसी आणि मध्यम जाती यांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे उत्पन्नांचं. पुढे आणि ह्या उच्च जातींचं सर्वात जास्त आहे, इंटरमिजिएट कास्ट, अप्पर कास्ट वगैरे. आणि मग हे ठराविक काही विशिष्ट जाती लेवलचं ॲनालिसिस आहे. आणि हे जर दरडोई काढलं म्हणजे काम न करणारे वगैरे, तर ॲव्हरेज दलिताचं उत्पन्न आदिवासींचं पाच हजार दोनशे एक्कावन्न असं आपल्याला दिसतं इथे. आणि हा टक्के बदल आदिवासी नाहीच आहे, दलितांचा अठरा टक्के पण महागाई जेमतेम आहे वगैरे. आणि मग जसं आपण जाती समूहात जात जातो तसं आपल्याला ते दिसत जातं. आता ही जी सगळी आकडेवारी आपण बघितली, या आकडेवारीतनं काय दिसतं तर दोन गोष्टी दिसतात. एकतर आपली जी चर्चा सध्या पॉलिसी लेवलला सुरू आहे की स्त्रियांचा लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट कमी आहे आणि तो वाढवणं गरजेचं आहे, या चर्चेकडे आपण पुन्हा एकदा नीट बघणं आणि त्याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण ही आकडेवारी काय दाखवते की आपण जे स्त्रियांचं काम मोजत नाही आहोत ते ऑलरेडी स्त्रिया खूप ते काम करतात.
प्रचंड प्रमाणात करतायत. म्हणजे आपण जी मिनटं बघितली अनपेड वर्कमध्ये वगैरे किती आहेत, आणि पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांना बेसिक गोष्टी करायला म्हणजे पुरेशी झोप घ्यायला, व्यायाम करायला, थोडासा अभ्यास करायला किती कमी वेळ मिळतो हे ऑलरेडी आपण बघितलं. आता ह्याच्यामध्ये आपण जर तो लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट महिलांचा वाढवणार असू नुसताच किंवा वाढला म्हणून आनंद व्यक्त करणार असू तर आपण कदाचित we are going down the wrong lane. कारण मला असं वाटतं की ऑलरेडी त्या स्त्रिया खूप काम करतायत आणि त्यांच्यावर आपण एक ॲडिशनल बर्डन घालतोय. दुसरं मला असं वाटतं की हे जो लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट वाढलेला आहे महिलांचा, याची चर्चा होते आहे आणि आपण ते चांगलं झालं असं म्हणतोय, तर तो जो लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट आहे तो मुळात काही चांगला रोजगार मिळाला म्हणून होत नाहीये. त्या स्त्रिया उदाहरणार्थ ग्रामीण भागातल्या चाळीस टक्के स्त्रिया घरातलं सगळी कामं करून जे आपण मोजत नाही त्याच्यानंतर इतर लोकांच्या व्यवसायात हातभार लावतायत ज्याचे त्यांना पैसेच मिळत नाही. आता हे चांगलं की वाईट याचा आपण याच्यावर नीट एक याचं मूल्यमापन झालं पाहिजे. किंवा स्त्रिया जर अनपेड फॅमिली वर्कर असतील किंवा कॅज्युअल लेबर असतील आणि त्यांना मिळणारा रोजी जर भारतातली सर्वात कमी असेल तर तो जो लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट त्यांचा वाढलेला आहे तो चांगल्या कारणाने वाढलेला आहे. म्हणजे आनंदाने स्त्रिया सोयाबीन खुरपायला जात आहेत, चांगली सोयाबीन मिळालं की काय काहीतरी करून तोंड मिळवणी केली पाहिजे म्हणून सोयाबीन खुरपायला जात आहेत, कापूस वेचायला जात आहेत, याचा आपण नीट विचार त्या आकडेवारी करताना आपण केला पाहिजे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे अनपेड फॅमिली म्हणजे आधीचं जे अनपेड वर्क आहे जे आपण एस एन एममध्ये धरत नाही हेही खूप महत्त्वाचं आहे. स्त्रियांच्या रोजच्या वेळाच्या नियोजनाने, स्त्रियांच्या आरोग्याच्या दृष्टीने, स्त्रियांच्या स्वतःचा विकास करण्या क्षमतांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. आणि ते काम सुद्धा अधिक चांगलं कसं करता येईल, म्हणजे ते काम कसं सुलभ होईल, त्या जबाबदाऱ्या कशा सुलभ होतील, कमी कशा होतील, ह्याच्यावर पुरेसा फोकस जो द्यायला पाहिजे तो आपण देत नाही आहोत. म्हणजे घरातलं काम इक्विटेबल जास्त कसं होईल, किंवा आता केअर वर्क उदाहरणार्थ मला जी मी आकडेवारी बघितलं असं दिसलं की जिथे गरिबी जास्त आहे ना तिथे urban labour force participation rate स्त्रियांचा कमी आहे. म्हणजे बिहारमध्ये उदाहरणार्थ गरिबी सर्वात जास्त आहे, आपल्या उदाहरणार्थ झारखंडमध्ये गरिबी सर्वात जास्त आहे आणि urban labour force participation rate स्त्रियांचा कमी आहे. हे का होत आहे? या स्त्रिया गरिबी असूनही लेबर मार्केटमध्ये का दिसत नाही आहेत? कारण इथल्या एकूणच त्या सामाजिक व्यवस्थेच्या मागासलेपणामुळे अनेक गोष्टींचा जो सपोर्ट पाहिजे लेबर मार्केटमध्ये भाग घ्यायला, उदाहरणार्थ फर्टिलिटी रेट सुद्धा त्या भागातले जास्त आहे, बिहारमध्ये, युपीमध्ये जन्मदर जास्त आहे. आणि जन्मदर झाला आणि समजा सपोर्ट सिस्टमच काही नसतील तर मग त्या मुलांच्या संगोपनाची सगळी जबाबदारी त्या स्त्रियांवरच येते आणि मग त्यामुळे तिथले लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट कमी असतील तर मग आपल्याला इथे बेसिक सुविधा देणं, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर देणं. आम्ही एक मध्ये महाराष्ट्रापुरतं संशोधन केलं तर आम्हाला दिसलं की स्त्रियांचा जो रोजगार असतो, स्वयंरोजगार असू दे किंवा नोकरी करून जे जे नोकरी करतात त्यांचा डायरेक्टली सहसंबंध हा ग्रामीण भागातल्या पायाभूत सुविधांशी असतो. बस आहे की नाही, रेशन दुकान जवळ आहे की नाही, शाळा प्राथमिक शाळा दूर आहे का जवळ आहे, रस्ता आहे की नाही, ऑल वेदर रोड आहे की नाही, वीज आहे की नाही, हे खूप महत्त्वाचं असतं स्त्रियांच्या दृष्टीने, कारण हे केअर वर्क आणि इतर गोष्टी त्यांना सांभाळाव्या लागतात. त्यामुळे ग्रामीण पायाभूत सुविधांमध्ये आपल्याला कसा जास्त भर देता येईल, मला वाटतं या दृष्टीने आपण एक ब्रॉड विचार केला तर आपल्याला या सगळ्या स्त्रियांच्या कामाचा अधिक जास्त, नुकताच बेकारी कमी झाली किंवा नुसताच लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट असा सुटा सुटा विचार करून चालणार नाही. त्या दृष्टीने आम्ही काही मुद्दे मांडले होते. ते मुद्दे काय होते की आपल्याला काय करता येईल ह्याच्यामध्ये. एक मुद्दा आम्ही असा मांडला होता की हा स्त्री आणि पुरुष सगळ्यांच्या दृष्टीने होता, थोडासा वेगळा जर आपण विचार केला म्हणजे सरकार आता म्हणतंय की आम्हाला आपण चार हजार रुपये बेरोजगारांना देणार आहोत, असं महाविकास आघाडीची घोषणा आहे, बरोबर. म्हणजे याच्याकडे थोडा वेगळा विचार का नाही करायचा? समजा मी आपल्याकडे बेकारी जर बघितली, खुली बेकारी, तरी खुली बेकारी डिप्लोमाधारक आणि पदवीधारक यांच्यामध्ये कॉन्सन्ट्रेटेड आहे. आपलं शिक्षण जेवढं कमी तेवढी बेकारी कमी असते, कारण तो माणूस काहीतरी करतो. जसं तिशीच्या वर वय जात असतं तिथे बेकारी कमी. ही आकडेवारी सांगते आपल्याला. आकडे बेकारी कुठे आहे? बेकारी ग्रॅज्युएट डिप्लोमा लेवलला आपली बेकारी जास्त आहे, कारण ते बिचारे शिकले, आपल्याकडे कष्टाने शिकतात आणि मग लगेच काय वडापावची गाडी टाकत नाही, तो काही दिवस काम शोधतो इकडे तिकडे म्हणून. तर इथे काय करता येईल, तर डायरेक्टली चार हजार रुपये देण्यापेक्षा आपल्याला असं लक्षात येतं की यातले बरेचसे लोक असं सांगितलं जातं की हे डायरेक्टली एम्प्लॉयबल नसतात. आम्ही एक संकल्पना सारखी म्हणतो ज्याला आम्ही एम्प्लॉयमेंट व्हाउचर म्हणतो. एम्प्लॉयमेंट व्हाउचर काय असेल म्हणजे उदाहरणार्थ सध्या केंद्र सरकारने एक इंटर्नशिप स्कीम आणली आहे, ज्याच्यामध्ये आपण अर्ज करायचा आणि मग त्या पाचशे मोठ्या कंपन्या आहेत, त्या पाचशे मोठ्या कंपन्या एक कोटी लोकांना इंटर्नशिप देणार आहेत असं त्याचं म्हणणं आहे. आपण अर्ज करायचा आणि त्या पाचशे मोठ्या कंपन्यामध्ये शॉर्टलिस्ट करतो. आता एल एन टी सारखी कंपनी जर मला शॉर्टलिस्ट करत असेल तर मला एवी तेवी नोकरी मिळणारच आहे ना, त्यामुळे त्या स्कीमचा तसा नोकरी मिळायला उपयोग होणार नाही आहे. आणि ते नोकऱ्या कुठे मिळत आहेत? मुंबईमध्ये फायनान्समध्ये मिळत आहेत. आमच्या गडचिरोलीतली बी ए पॉलिटिकल सायन्स झालेल्या मुलीला कसा चान्स मिळणार तिथे, आणि तिला जायला तर कोण देणार बंगलोरला? तर त्यामुळे आपण आम्ही थोडं वेगळं मांडलं, म्हणजे प्रत्येक एम्प्लॉयमेंट व्हाउचर्सची संकल्पना मांडली ती मांडतोय म्हणजे की आपण समजा कोण ग्रॅज्युएट झाला असेल तर त्याला आपण वर्षाला दीड लाख रुपये किमतीचे पंधरा पंधरा हजार रुपयाचे एम्प्लॉयमेंट व्हाउचर द्यायचे. दहा एम्प्लॉयमेंट व्हाउचर्स पंधरा हजार रुपयाचे, किंवा आपल्या ते वेगळे ग्रेडेशन. आता समजा मला हॉटेल काढायचं, आमच्या वाईत वाईत मला वाटतं की मिसळचं हॉटेल चांगलं चालेल, पण मी कधी हॉटेल चालवलं नाही, मला अनुभव नाही. आमच्या वाईला एक हॉटेल चांगलं चालतं, मी त्या हॉटेलवाल्याकडे जातोच, म्हणतो की दादा मला तुझ्या हॉटेलमध्ये एक चार महिने सहा महिने मॅनेजरचं काम करू दे, मला धंदा कसा चालतो समजू दे.
तर तो दयाळू असेल तर मला म्हणेल, हे पण तो पगार बिगार तर मला काय देणार नाही, माझ्या घरची परिस्थिती वाईट असेल तर मला ते शक्य नाही. हे एम्प्लॉयमेंट व्हाउचर काय करेल की आपण जिल्हा पातळीवर एक सेंटर तयार करू जे थोडंसं एक लाईट रेग्युलेशन याचं करेल. मी तिथे गेलो, तिथे ही नोंद झाली की नीरज हातेकर समर्थ मिसळ सेंटरमध्ये आता सहा महिने काम करणार आहे, दोघांची मान्यता आहे, एवढं आहे. मला दर महिन्याला पंधरा हजार रुपये त्या माझ्या वाउचर, एक वाउचर मी दिला की पंधरा हजार रुपये माझ्या खात्यात जमा. मला एक महिना वाटला समर्थवाला काय चांगला नाही आहे, दुसरीकडे कोणाकडे जाऊ, मी दुसरीकडे जाऊ शकतो. किंवा मला वाटलं की नाही नाही हा धंदा योग्यच नाही, मी ब्युटी पार्लरचं शिकतो, मी तिसरीकडे जाऊ शकेल. ही फ्लेक्सिबिलिटी मला राहील, कारण स्किल्स ही गोष्ट कशी असते ना, ही स्किल्स ही गोष्ट खूप फ्लुईड असते आणि खूप वेगाने बदलत असते. त्याला आपण कौशल्य विकास खात्याने ठरवलं या स्किल करा, किंवा आपण शिकवलं की महिलांना कम्प्युटर शिकवायचा, तर ते होत नाही, कारण त्या स्किल्स खूप वेगाने बदलत असतात. तर इथे लोकच स्वतः जायचे. याची बेसिक लाईट रेग्युलेशन नियंत्रण योजना जर केली आणि फार पैसे लागणार नाहीत. पाच लाख मुलांना जर आपल्याला वर्षाला जायचा असेल तर त्याचा खर्च साडेसात हजार कोटी आहे. पाच लाख मुलांना आपण अशा तऱ्हेचा रोजगार देऊ शकतो. दुसरी एक साधी योजना आपण म्हणतोय की आपल्याकडे साधारण दीड कोटी व्यक्ती महाराष्ट्रामध्ये आणि त्यातल्या बहुतांश स्त्री आहेत. त्या ज्या छोटेसे फूड प्रोसेसिंगचे उद्योग बघितले, टेक्स्टाईलचे उद्योग बघितले, ते सगळे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जातात बाय the way. तर या सगळ्यामध्ये छोटे छोटे उद्योग आहेत, त्यांच्या अनेक अडचणी काय आहेत की त्यांना पुरेसं भांडवल मिळत नाही, वर्किंग कॅपिटल नसतं, पुरेशी तांत्रिक माहिती मिळत नाही, पुरेशी कायदेशीर सल्ला मिळत नाही, पुरेसं मार्केटिंग विषय वगैरे मिळत नाही. त्यांच्याकडे बऱ्याच स्त्रियांकडे तारण ठेवायलाच काही नसतं, कारण मालक, कारण प्रॉपर्टी नवऱ्याची असते. बरं, स्त्रिया आणि पुरुषांच्या धंद्यामध्ये एक महत्त्वाचा फरक असतो की स्त्रियांच्या व्यवसायांना अनपेड फॅमिली लेबर मिळत नाही, पुरुषांच्या व्यवसायाला अनपेड फॅमिली लेबर घरचाच कामगार मिळतो. हा हे महत्त्वाचे फरक आहे स्त्रियांच्या पुरुषांच्या डायनॅमिक्समध्ये. त्यामुळे आम्ही असं म्हणत होतो की साधारण दीड कोटी व्यवसाय आहेत ना, यांना आपण, आणि ह्यांची परिस्थिती वाईट आहे, कारण ह्यांना सध्या बचत गट नावाचा एक प्रकार आहे आणि मायक्रो फायनान्स नावाची ज्या संस्था आहेत यांनी आता ह्यांची वित्तीय गरज ओळखून त्यांना भरपूर पैसे दिलेले आहेत आणि ते सावकारांपेक्षा वाईट दर्जाने तीस पस्तीस टक्के दराने ते कर्ज देतात आणि ते बघत नाहीत कर्ज देताना की ही परतफेड करू शकेल की नाही वगैरे. त्यांना कर्ज देणे आणि त्यांची बॉटम लाईन वाढवणे एवढाच विचार असतो. तेव्हा आम्ही अशी वेगळी मांडणी करतोय की या सगळ्या गटांना आपण शासन तीन टक्के व्याजाने कर्ज देऊ शकेल. हे तीन टक्के व्याज सुद्धा शासनच अंगावर घेईल, त्यांना व्याज द्यावं लागणार नाही. याचाच अर्थ एक लाख कोटी रुपयाची कर्ज आपण दिली तर तीन हजार कोटी रुपये शासनाला खर्च येईल. म्हणजे सर्वसाधारण व्यवसाय जे पासष्ट लाख छोटे छोटे व्यवसाय आहेत, प्रत्येकाला वर्षाला दीड एक लाख रुपयाचं कर्ज मिळू शकेल. आणि हे कोणाच्या थ्रू राबवायचं तर आपल्या पब्लिक सेक्टर बँक आहे. आपल्या पब्लिक सेक्टर बँकांमध्ये पूर्वी ही कामं करणारे लोक होते. म्हणजे अनेक बँकांमध्ये ॲग्रिकल्चर एक्सटेन्शन ऑफिसर होता, त्याचा काम लोनचे काय संबंधच नसायचा, तो शेतकऱ्यांना जाऊन तांत्रिक माहिती द्यायचा.
असे यांचे आपण छोटे छोटे एजंट तयार केले. एका गावामध्ये चार पाच गावांमध्ये एक शिकलेली मुलगी असेल, तिला बेसिक अकाउंट शिकवले, तिला बेसिक धंद्याचं काय प्रशिक्षण द्यायचं हे लोकांना कसं शिकवायचं हे ठरवलं, कसं हँडहोल्डिंग करायचं, आणि त्याच्यामार्फत जर हे कर्जाच्या देण्याच्या योजना, यांचे हिशेब ठेवायच्या योजना, मॅनेज करायच्या योजना जर शिकवल्या तर तिथे लोकांचं कपॅसिटी बिल्डिंग पण होईल आणि तीन हजार कोटी रुपयांमध्ये आपल्याला एक लाख कोटी रुपयाची कर्ज देता येतील. भले यातले दहा टक्के कर्ज बुडली कर्ज दरवर्षी तरी, आणि बुडणं अपेक्षित आहे, सगळे धंदे काही चालत नाहीत, काही धंदे चालतात, काही बंद होतात, तरी जास्तीत जास्त आपल्याला दहा हजार कोटी रुपये खर्च येईल.